आमच्या दोघात लावली ती लावली, पण माझ्याविषयी मी अशी म्हणली म्हणून ज्योतीला सांगितलं, भाऊजीला सांगितलं. म्हणजे आम्ही ती चौघं एकत्र आहे ती तोडायचं, त्यांच्यात त्यांची फूट पाडायची, एकामेकापासून त्यांना लांब करायचं असं ठरवलं. पण कसं असतं, रक्ताची नाती कधी लांब होत नसते. आम्ही बाया बाहेरची आहे मान्य आहे, म्हणते ती की बारा घरच्या बारा जणी असते त्या. पण तिला माझ्याविषयी सांगून की तुला ती अशी म्हणतीया, तिच्या संग बोलू नको, तिच्यात जाऊ नको, जाव आहे शेवटी भाऊकी आहे, उन्हाची वाटकरी असते, काय गरज होती तुमची अशी बोलायची? तुम्ही डायरेक्ट आम्हाला भाऊकीच बनवलं, दोघीला भाऊकीच बनवलं तुम्ही. विसरू नका ते सक्क भाव आहेत, सक्क भाव आहे तर विसरू नका. या काय बापाची लेकरं आहे ती, ती आज जरी भांडली तर उद्या बोलणारी आहे ती, ती तुटली नाही ती एकामेकापासून. आणि ती पैशासाठी निष्ठेसाठी तर एकामेकाला कधीच सोडणार नाही ती. तुमच्यासारख्यांचं ऐकून तर अजिबात सोडणार नाही ती. तुम्ही पहिल्यापासून लोकांची घरं अशीच तोडत फोडत आलेला आहे, कारण की जेवढी लोकांची घरं फुटतेली तुटतेली तेवढं तुम्हाला बरं वाटतं. मला वाईट तर ह्या गोष्टीच वाटतंय, जी माणूस आपल्यापेक्षा चांगलं बोलून गेला ते आपल्याविषयी तिथं नाही ती काय तर बोलत बसला. आम्ही दोघी एकत्र आहे, भाऊजी येत्यात जात्यात खात्यात पित्यात, दोन घरं हाय ती म्हणायला हाय ती, पण सगळं काय एकत्र आहे. ज्योतीला सांगितलं तुला अशी अशी माग बोलती या, आता काय बोलते काय नाही मित्रांनो, सगळं जर मी पुढं सांगत बसली तर म्हणते ती गे रात पुरत नसती, झाकलेली लाखाची उघडलेली लोकाची. तशा काय गोष्टी आहेत की मला झाकून न्यावं लागणार आहे. जर मी ती उघडलं सांगितलं तर त्रास मला सुद्धा होणार आहे. एवढं बेकार ती माणूस बोलले. पण आमच्या विषय बाहेर झालं, बाहेर ती पण भाऊजी बाहेर गेल्यानंतर ना बाहेर म्हणले, आणि ती आल्यानंतर ना डायरेक्ट मला भाऊजींनी सांगितलं, वहिनी असं ना असं म्हणते ती, मग काय करायचं? मग मी एकच सांगितलं भाऊजीला, भाऊजी लोकांचं ऐकायचं नाही. आज आपल्या घरात काय थोडी फूट पडली, आमची दोघांची एक भांडणं आहे ते भांडणं आहे ते म्हणून ना आम्ही एकामेकाला दोघांनी सोडलं नाही का. मी त्यांनी मस्त म्हणते तर राग आहे शिव आज त्यांना, रागाच्या झिटीत माणूस बोलतं, राग ही माणसाचा वैरी असतो, रागात बोलते तर म्हणून शिना मी त्यांनी आता सोडून जा म्हणलं मला, म्हणून मी त्यांना सोडून जा जावं सोडून. एखादा तापलं तर एखाद्याने सरतापणा घ्यावा का, दोघांनी पण तीच करत बसलं तर मग आपल्या घराचा खेळ खंडोबा व्हायला टायमिंग नाही लागत का लागतंय सांगा. वाईट तर असं या गोष्टीच वाटतंय.
जी माणसं आपल्यापासून हसून खेळून जाते ती तीच आपल्याबद्दल महाभारत करते ती. एवढी एवढं सांगते ती की त्यांच्यात एवढी भांडणं लागावते की ती एकामेकाचं तोंड सुद्धा बघून येते. अशी माणसं आहे ती दुनियात. जी सक्क भाव आहे तर त्यांना डायरेक्ट भावकीच केली. कसं करायचं सांगा? चार पैशा पाय चार पैशा पाय मी तर कधीच माझीच तोडणार नाही माणसं. ती माझी येते. कारण की मामा मामा आधी पण सांगत होतं, जाताना पण सांगून गेले. मला मुक्ता म्हणत होतं, मुक्ता सगळ्याला सांभाळून घे, कारण की तुझ्यात तेवढी ताकद आहे सगळ्याला सांभाळून घ्यायची. ही तुझं घर तुटू देऊ नको सांगून गेले तर मामा. त्यामुळे मी असं सहजासहजी तुटू देणार पण नाही आणि तोडणार पण नाही. भाऊजी मनानं लय चांगले आहेत. भाऊजीच्या मनात कधी वाईट जरी मी काय रागानं बोलली, भाऊजी तुम्ही असं करताय, ज्योतीला असं सांगताय, असं बोलताय, बोलू ना, दोघं दुईकडं कामं करा, भाऊजी कधी उलट बोलणार नाही. तर तर ती लगेच म्हणते तो ज्योतीला, ज्योती वहिनीला काय बोलू नको, ग बस. म्हणजे हे असं असतं. म्हणजे ते मोठी माणसं जर घरात असली तर त्या मोठ्या माणसांचं घराला घर म्हणजे मोठी माणसं म्हणजे घराचं छत असतं. आमचं छत गे छत गेलंच. मामा असतं तर अशी बाहेरची पण बोलली नसते आम्हाला, कारण की त्यांची ताकदच झाली नसते आम्हाला बोलायची. कारण की आमचा माणूस लगे म्हणला असतं तुम्ही असं माझ्या लेकराशी लांब बोलू नका म्हणू नका. आमचं माणूस काय गेलं, आमच्या घराचा खेळच करायला लागली ती. आमचं माणसात माणूस ठेवना ती, माझं तुझं म्हणू देना ती. रोज एक नवीन डोक्यात विचार घालते ती, एकामेकापासून तोडायला लागली ती. मा कसं आहे माहिती आहे का, आज लय वाईट वाटलं मला. म्हणजे एवढं मी एवढं ही राहून चांगली, एवढं मी सगळ्याला माया प्रेम, माझा स्वतःचा नवरा सुद्धा मला नीट नसताना मी इथं खंबीरपणे उभा आहे. का तर माझ्या नवऱ्या माझा नवरा बोलला मला म्हणून मी निघून जाणार नाही. त्यांचा अधिकार आहे, बोलू द्या मला. त्यांना भांडून तंडून मी इथंच राहीन, कारण की माझं आहे.
लगेच जा म्हणल्यानं किंवा हाल म्हणल्यानं राग आहे त्यांना बोलत असतील म्हणत असतील म्हणून मी पण जाणं चुकीचं आहे. आहे का नाही चुकीचं? आता मी पण राग आल्यानंतर न बोलते त्यांना, नाही म्हणत नाही. पण ही अशी जी भांडणं लावते ती का नाही आमच्यात आहे ती अशी म्हणत नाही, प्रत्येकाच्यात आहे ती. बघा तुम्ही जरा काय चांगलं चाललं आपल्या घरात की लगे काय ना काय फुडणी टाकून जाणार. गैरसमज, तुला अशी ती म्हणतो ती नाही तू तिथं का जाती असं सांगणार. आता तुझा भाव असा नवा असा जरी ती म्हणला नसल तर खोटं सांगायचं, ती असं म्हणत होता. मग माणसाचं काय होतं, मन चलबल होतं. ती म्हणल्याशिवाय ही आपल्याला म्हणला का असं विचार येत्यात. किती संकट येतील ना त्याला सामोरं जाणार जायची ताकद आहे माझ्या. तुम्हाला आमच्याविषयी काय बोलायचं आहे काय सांगायचं आहे ते सांगा. माझं घर कसं जपायचं ती माझी मी ठरवी. काय फक्त एवढंच सांगते, आमच्या घरात लावली ती लावली, दुसऱ्यांच्या कुणाच्यात लावू नका. कारण की सगळीच घट असते ती असं नसतं. एखाद्याचं मन हलकं असतं, लगी लागतं मनाला, खचून जातं माणूस. सगळीच घट असते ती असं नसतं. भ्या वाटायला लागली ह्या दुनियात आपलं कोण आहे हीच कळलं नाही. ज्याला आपण माया प्रेम करतो, जीव लावतो, माझा हाय बाबा म्हणतो, त्याच्यासाठी घासातला घास काढून ठेवतो, तीच आपल्याबद्दल काय म्हणते ती प्लॅनिंग करून चांगलं आपल्याला कसं डबऱ्यात ढकलायचं आणि वरनं कशी माती टाकायची ती चालू आहे. पण आम्ही डबऱ्यात जाणार पण नाही आणि तुम्हाला माती टाकू पण देणार नाही, एवढं तुमच्या ध्यानात राहू दे.